मुंबई घाटकोपर येथे घडलेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर नांदेड महापालिका सतर्क झाली आहे. नांदेड शहरातील इमारतीवर लावण्यात आलेल्या होर्डिंगचे सर्वे करण्याचे आदेश आयुक्तांनी झोन अधिकाऱ्यांना दिले आहेत. नांदेड शहरातील खाजगी इमारतीवर 151 अधिकृत होर्डिंग आहेत. मात्र अनधिकृत होर्डिंगची संख्या देखील अधिक आहे. होर्डिंगसाठी महापालिकेने 11 एजन्सींना परवानगी दिली आहे. या एजन्सींना पत्र देऊन स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अनधिकृत होर्डिंग्स आढळल्यास कारवाई करण्यात येणार असल्याचे महापालिकेचे उपायुक्त अजितपाल सिंग संधू यांनी सांगितले.
घाटकोपर मुंबई येथे घडलेल्या होर्डिंग दुर्घटनेच्या अनुषंगाने नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीत आपण एक सर्वे सुरू केलेला आहे. नांदेड महानगरपालिका हद्दीत प्रायव्हेट बिल्डिंगवर आपण 151 होर्डिंगना परमिशन दिलेली आहे आणि त्याचा सर्वे आपण झोन कार्यालयाअंतर्गत करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जर अनधिकृत होर्डिंग आढळल्यास त्याच्याविरुद्ध कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. तसेच ज्या 11 एजन्सीजना आपण परवानगी दिलेली आहे होर्डिंग्सची, त्यांना पण आपण पत्र दिलेले आहे स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याबाबत. जे नियमानुसार जे कायद्यामध्ये जे तरतूद आहे त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.